नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. गव्हाच्या पिठामध्ये कोको पावडर टाकून ना आज आपण करत आहोत चाॅकलेट केक, तोही गव्हाच्या पिठापासून. आणि केक पाहिलात का, अगदी जाळीदार. आणि ह्याचं आपण प्रीमिक्स कसं करायचं हे सुद्धा पाहणार आहोत. अगदी एकदा हे प्रीमिक्स केलात तर अगदी 6 महिने खराब होत नाही. तर मग प्रीमिक्स करून हा चॉकलेट केक कसा केलाय, वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये बघा पाऊण कप इतकी साखर घेतलेली आहे. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 150 ग्रॅम इतकी साखर घेतली आणि मिक्सरला ना आपण वाटून घेणार आहोत. म्हणजेच की ही आपली झाली ही पिठी साखर तयार. जर तुमच्याकडे ऑलरेडी अगोदरचीच पिठी साखर तयार केलेली असेल तर ती तुम्ही इथं वापरू शकता. तयार केलेली पिठी साखर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आपण गव्हाचं पीठ हे 1 कप वापरणार होतो, त्याच्यासाठी पाऊण कप इतकी साखर घेतली होती बघा. अगदी गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अगदी 1 कप साखर घेतला तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे कोको पावडर, तर 2 चमचे इतके कोको पावडर घेतलेले आहे बघा. आता तुम्हाला इथं मोजूनसुद्धा दाखवते. अगदी कोको पावडर नसेल तर एक तुम्ही कॉफीचं पॉकेट वापरू शकता, म्हणजे 1 रुपयाला एक कॉफीचं पॉकेट मिळतं बघा, ते इथं एक पॉकेट तुम्ही वापरू शकता जर कोको पावडर नसेल तर. आता ह्याच्यामध्ये घालायचे आपल्याला दूध पावडर, तर दूध पावडर इथं 2 चमचे इतके घातलेले आहे. दूध पावडर बघा 10 रुपयाला एक पॅकेट मिळतं, ते एक पॅकेट इथं तुम्ही वापरू शकता. अगदी नाही वापरत तरीसुद्धा चालेल. कुठलाही गोडाचा पदार्थ करत असला तर त्याच्यामध्ये मीठ टाकलं ना तर त्याची चव आणखीन वाढते, म्हणून थोडंसंच मीठ घातलेलं आहे बघा. 1 चमचभर इतका बेकिंग पावडर आणि अर्धा चमच बेकिंग सोडा घातलेला आहे बरं का. आता हे सुके जिन्नस सर्व आपण एकत्र करून घेणार आहोत, म्हणजेच की असं आपल्याला ह्या पद्धतीने मिसळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे दूध पावडर नसेल ह्याच्याऐवजी काय वापरायचं ना ते तुम्हाला मी पुढे सांगतेच बरं का. आता सर्व छान असं एकजीव करून झालेलं आहे बघा. आता इथं मी चाळून घेतलेलं नाही, ज्यावेळेस केक करणार आहे ना त्याच्या अगोदर हे पीठ मी चाळून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही अगोदरच हे चाळून घेतलात तरीसुद्धा चालेल. बघा इथं चॉकलेट केकचं प्रीमिक्स आपलं तयार झालं. आता जिथं मी गव्हाचं पिठाचा वापर केला का नाही तिथं तुम्ही मैदा 1 कप घेऊ शकता. अगदी अर्धा कप गव्हाचं पीठ अर्धा कप मैदा वापरू शकता. पण आता हा केक मी मुलांसाठी करत असल्यामुळे इथं गव्हाच्या पिठाचा वापर केला. आता हे तयार केलेले जे आपण प्रीमिक्स होतं का नाही ते एखाद्या हवाबंद भरणीमध्ये तुम्हाला असं भरून ठेवायचं आहे. अगदी त्याच्यावरती असं स्टिकरसुद्धा लावू शकता, म्हणजे तुम्हाला ना ओळखायला एकदम बरं आणि सोपं होईल बघा. आता हे असं सुक्या भरणीमध्ये जर प्रीमिक्स करून ठेवलात तर अगदी 6 महिने खराब होत नाहीत. फक्त तुम्हाला पाहिजेत त्यावेळेस हे प्रीमिक्स घ्यायचं, छान प्रकारे एका भांड्यामध्ये तुम्हाला चाळून घ्यायचं आहे आणि बाकीचं ह्याच्यामध्ये काय जिन्नस घालायचे ते तर तुम्हाला मी पुढे सांगते बघा. हे जे प्रीमिक्स तयार केलं का नाही ते अगोदर चाळून घेतलं नव्हतं, मग आता मी केक करत आहे त्यावेळेस चाळून घेत आहे. आणि जेवढं आपण प्रीमिक्स केलं ना तेवढं मी सगळं वापरत आहे. अगदी तुम्ही जास्तीचं करून असं ठेवू शकता, अगदी 2, 3 किंवा 4 केकचं, म्हणजे कसं पाहिजे त्यावेळेस तुम्ही केक करू शकता. अगदी घरामध्ये बॅचलर मुलं मुली असेल ना तर अगोदर सर्व जिन्नस जर तुम्ही घातलेले असेल तर सगळं त्यांचं काम सोपं होईल, मग तुम्ही घरच्या घरी असं प्रीमिक्स करू शकता. आता सर्व चाळून झाल्यानंतर बाजूला ठेवूयात. अगोदर आपल्याला कुठली पूर्वतयारी करायची आहे ते म्हणजे बघा केक आपल्याला ज्याच्यामध्ये बेक करायचं आहे ती तयारी करायची आहे. तर इथं मी मोठं पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये स्टँड ठेवलं आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून हे पातेलं बारीक गॅसवरती 10 मिनटं गरम व्हायला ठेवणार आहे.
आता इथं मी पातेलं घेतलं आहे, तुम्ही ह्याच्याऐवजी जाडबुडाची कढई घेतला तरीसुद्धा चालेल. आता इथं मी केक ज्याच्यामध्ये बेक करणार आहे तो चौकोनी केक टीन घेतलेला आहे. अगदी तुमच्या घरामध्ये कुठलाही स्टीलचा डबा असेल किंवा आपला कुकरचासुद्धा डबा असतो बघा, अगदी तो घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता जेवढं केक टीन आहे का नाही त्या मापाचा इथं मी बटर पेपर कापून घेतलेला आहे. अगदी तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर काय करायचं आहे, आपल्या ह्या केक टीनला ना तुम्हाला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि सुकं गव्हाचं किंवा मैद्याचं पीठ भुरभुरून ना सगळीकडे ते पसरून घ्यायचं आहे, म्हणजे बटर पेपर तुम्हाला घालायची गरज पडणार नाही. अगदी तुम्ही घरातील वहीचं कोरं पान वापरलात, त्याला दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावून घेतलात आणि तो इथे बटर पेपर म्हणून वापरलात ना, तुमचा बटर पेपर इथं झाला तयार घरच्या घरी. आता बघा बटर पेपर मी केक टीनमध्ये ठेवून ना सगळ्या बाजूने तूप लावून घेतलेलं आहे. ही तयारी मात्र अगोदरच करून ठेवायची आहे बरं का, ह्याचं कारणसुद्धा तुम्हाला मी पुढे सांगतेच. आता बघा ह्या केकमध्ये घालण्यासाठी ना मी थोडेसे इथं ड्रायफ्रूट घेतले आहेत. ड्रायफ्रूटमध्ये मी काजू आणि बदामच घेतले. तुम्ही ह्याच्या ठिकाणी पिस्ता किंवा अक्रोड घेऊ शकता, कुठले ड्रायफ्रूट तुम्हाला आवडतात ते तुम्ही घेऊ शकता. छान बारीक बारीक असे ड्रायफ्रूट कट करून घ्यायचे. अगदी ड्रायफ्रूट नाही वापरत तरीसुद्धा चालेल, पण केक खाताना हे ड्रायफ्रूट दाताखाली आले ना तर खायला छान लागतात बरे का, म्हणून इथं मी थोडे घेतले. आता बघा आपण चॉकलेट केक करत आहोत, त्याच्यासाठी इथं मी चोको चिप्स घेतलेत. म्हणजे केक म्हणलं की चॉकलेट हे आलंच नाही का, मुलांना फार आवडतं का नाही म्हणून. आता आपण केक बेक करण्यासाठी जेवढी अगोदर पूर्वतयारी करायला हवी तेवढी आपण करून घेतली. मग आता काय करायचं, जे आपलं प्रीमिक्स होतं का नाही ते इथं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण दूध घालणार आहोत. 1 कप इतकं दूध घेतलेलं आहे, एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. तुम्हाला म्हणलं होतं बघा दूध पावडरच्या ऐवजी काय वापरायचं पुढे सांगते. तर दूध पावडरच्या ऐवजी ना तुम्ही इथं दुधावरची साई असते ना ती इथं वापरू शकता, म्हणजे दूध पावडर वापरायची गरज नाही. केक खायला ना छान टेस्ट. या प्रीमिक्समध्ये मी दूध घालून मिश्रण केलेलं आहे बघा, पण बरेच जण दूधसुद्धा खात नसतात, मग तुम्ही इथं पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. बघा ह्याच्यामध्ये छान असं फेटून झालं, बघा एकदम स्मूथ असं आपलं हे मिश्रण झालं. आता ह्याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट कट करून अगोदरच ठेवले होते ते घालून घेऊयात, काजू, बदाम, चोको चिप्स, आणि हे सर्व पुन्हा आपल्याला छान प्रकारे मिसळून घेऊयात. केकला बघा आपल्या छान प्रकारे चकाकी, शाईन यावी, शिवाय केक आपला मऊसूत व्हावा ह्याच्यासाठी इथं वापरत आहे तेल बघा. तर पोहे खायचे ना एक 5 ते 6 चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेलाच्या किटलीमधली पळी असेल ना तर 1 पळी इतकं तेल घेतलेलं आहे. शिवाय मेजर कपमधला कप असतो ना ते पाव कपच्या निम्मे इतकं तेल घेतलं. फटाफट आपल्याला सगळंही मिसळून घ्यायचं आहे बरं का. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप वापरू शकता किंवा बटर वापरलात तरीसुद्धा चालेल. आता बघा ह्याच्यामध्ये मी घालत आहे चॉकलेट इसेस, तुमच्याकडे नसेल नाही वापरलं तर चालेल, थोडीशी वेलची पूड घातलात तरीसुद्धा चालेल. सर्व छान असं मिसळून झालं की आता आपल्याला लगेच हा केक बेक करायला ठेवायचा आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये अगोदरच बेकिंग सोडा, बेकिंग पावडर घातलेला आहे.
ह्याला पाण्याचा संपर्कात आलं का ना तो लगेच ॲक्टिव्ह आहे, तोपर्यंतच आपल्याला केक बेक करायचा आहे. म्हणजे बेकिंग सोडा, बेकिंग पावडर ह्याचं काम चोखपणे बजावतो. छान प्रकारे केक आपला फुलला जातो. जर तुम्ही मिश्रण करून असंच ठेवलात, मग तुम्ही बाकीची तयारी करत राहिला, म्हणजेच की केक टीनमध्ये बटर पेपर घालत बसला, शिवाय पातेलं गरम करत ठेवलात तर मात्र तुमचा केक इथं फुलला जाणार नाही. आपण केक टीनमध्ये अगोदरच बटर पेपर घालून तूप लावून ग्रीस करून घेतलं होतं. मग तयार मिश्रण लगेच घालून घ्यायचं आहे. आणि बघा गॅसवरती पातेलंसुद्धा अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. झाकण काढून हा आपल्याला केक टीन मधोमध ठेवायचा आहे. वर झाकण ठेवून बारीक गॅसवरती आपण 20 ते 25 मिनिटानंतर पाहणार आहोत. आता बघा बरोबर मी 20 मिनिटानंतर पाहत आहे तर केक छान फुलून वर आलेला आहे. आणि बघा मी थोडेसे ड्रायफ्रूट हे बाजूला ठेवले होते, तर आता इथं वरून घालत आहे काजू, बदाम आणि त्याचबरोबर चोको चिप्स. जर अगोदरच वरून जर घातले असेल मग केक ज्यावेळेस फुलतो ना त्यावेळेस हे ड्रायफ्रूट किंवा चोको चिप्स ना आतमध्ये जातात, म्हणून केक फुलून वर आल्यानंतर आपल्याला घालायचे आहेत. पुन्हा झाकण ठेवून ना एक 5 मिनटं केक बेक करून घेतला. मध्यभागी सुरी घातली तर बघू शकता थोडासा केक ओलसर वाटत आहे, म्हणजेच की मध्ये जर आपला केक अजून कच्चा आहे त्याच्यामुळे झाकण ठेवून आणखीन 5 मिनिटानंतर आपण पाहणार आहोत. एकूण आता 30 मिनटं झाले आणि मग इथं केक पाहत आहे. केक बेक करण्याच्या अगोदर बघितलात का केक टीन अर्धाच होता आणि केक छान फुलून वर आला आहे बघा. आता ह्याच्यामध्ये सुरी मध्यभागी घातली तर क्लीन आले, म्हणजे हा केक आपला पूर्णपणे बेक झाला आहे समजायचं. खाली पातेलं वगैरे खराब होत नाही. पातेल्यामध्ये खाली मीठ पाणी घालायचं नाही. बरेच जण तिथंसुद्धा कन्फ्यूज असतात, पातेल्यामध्ये तुम्ही पाणी घातलं का मीठ घातलं का, तर काहीच घालायचं नाही. आता केक टीन खाली काढून ह्याच्यावरती असा एक कॉटनचा रुमाल झाकायचा आहे, कारण वरनं केकचं आवरण जे आहे ते कडक होत नाही, छान वरूनसुद्धा केक आपला मऊसूत होतो. आता केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण पाहत आहोत. तर बघा हा केक टीन मी फॅनखाली ठेवला होता लवकर थंड होण्यासाठी. छान प्रकारे थंड झाला आहे. केक फ्रीजमध्ये ठेवायचा नाही, ओलसर होतो किंवा कुठलाही गरम पदार्थ का नाही फ्रीजमध्ये ठेवायचा नाही. फॅनखाली तुम्ही ठेवून थंड करून घेऊ शकता. आता ह्याच्या कडा छान प्रकारे सोडून घेतल्यात केक थंड झाल्यानंतर आणि हात आपण पलटी करून घेऊयात. बघा वा छान प्रकारे निघाला का नाही केक टीनमधून केक. आता आपण जो बटर पेपर लावलेला होता ना तो काढून घेऊयात. आणि केक बघा वाव काय जाळीदार इथं झालेला आहे हो. तुम्हाला बघूनच समजत असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. केक गोड होण्यासाठी बघा आज आपण साखरेचा वापर केला, पण ह्याच्या अगोदर ना गूळ घालून केक कसा करायचा ह्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. अगदी गूळ साखर न वापरता खजूर वापरून ना आपण केक केला, ह्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, पाहायला विसरू नका. केक फुलण्यासाठी बघा बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा ह्याचा वापर केला. तिथं तुम्ही एक इनोचं पॅकेट वापरला तरीसुद्धा चालेल. आपल्या घरामध्ये बेकिंग सोडा बेकिंग पावडर असतोच, तो इथं वापरलेला आहे. बघा छान प्रकारे केक इथं कापून घेतला आणि वाव बघू शकता केकच्या जाळीवरनं तुम्हाला अंदाज येतच असेल तो किती भारी झालेला आहे, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. आणि आतमधून सुद्धा तितकाच जाळीदार झालेला आहे. अगदी मी बोटाने दाबला तरीसुद्धा अगदी मऊ लुसलुशीत असा केक झाला आहे. खायला देखील तितका छान चविष्ट लागतो. मुलांना बाहेरचे केक आणून देण्याच्या ऐवजी तुम्ही घरच्या घरी असा बनवून देऊ शकता. मुलांना फार आवडतो.
अगदी तुम्ही बनवून बाजूला होत नाही तोपर्यंत खाऊन फस्त करतात बरे का. त्यातल्या त्यात चॉकलेट केक म्हणलं की मुलांच्या जिव्हाळ्याचा विषय, नक्कीच करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहायला आवडतील का नाही, मग आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.